लाल कॉस्ट्यूम, रिहाना अगवाल निळा कॉस्ट्यूम, अभिषेक पाटील लाल कॉस्ट्यूम, मनोज राऊत निळा कॉस्ट्यूम, शुभम जाधव लाल कॉस्ट्यूम आणि राजेंद्र तागड निळा कॉस्ट्यूम या सहाही कुस्तीपटूंनी वॉर्मअप करून तयारीत राहायचंय. मॅटवरती येण्यास विलंब करू नये. एकशे पंचवीस किलो श्रीनिवास नागर लाल कॉस्ट्यूम आणि रिहाना अगवाल निळा कॉस्ट्यूम मॅट जवळ येऊन थांबायचे. हा एकोणऐंशी किलोची कुस्ती संपलेली आहे. संपलेल्या कुस्तीमध्ये निळा कॉस्ट्यूम परिधान केलेला विजय सुरुडे नाशिक विजयी सेमीफायनलमध्ये प्रवेश. एकशे पंचवीस.